ओल्या नारळाची बर्फी एकदम अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि इथं तुम्ही बघू शकता एकदम छान ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती ओल्या नारळाची बर्फीची आहे. एकदम झटपट अशी बर्फी तयार होते आणि खायला एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. चला तर मग नवरात्र सुरू झालेली आहे तर आपण ओल्या नारळाची बर्फी कशी करायची ते बघूया. इथं तुम्ही बघू शकता मी ओला नारळ तो किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथं साखर आहे ती 1.5 वाटी घेतलेली आहे. घरच्या दुधावरची साई घेतलेली आहे अर्धी वाटी, वेलची पावडर घेतलेली आहे आणि मिल्क पावडरचं एक छोटं पॅकेट घेतलेलं आहे 15 ग्रामचं आणि एक बाऊल दूध घेतलेलं आहे. एकाच मापाच्या बाऊलनी सगळं घेतलेलं आहे. आणि इथं खोबरं आहे ते याच मापानी कमीत कमी 4-4.5 बाऊल खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. आता त्याला मी एक पुडी ह्याची 15 ग्रामची मिल्क पावडर आहे ती दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि त्याचबरोबर आपण साई घेतलेली आहे, त्यामुळे मी एक पावडरचं पॅकेट टाकलेलं आहे. जर तुम्ही साई नाही घेतली तर 2 पॅकेट वापरा. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि त्यामध्ये आपण जे खोबरं किसून घेतलेलं होतं ते खोबरं आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती किंवा एकदम स्लो गॅसवरती हे खोबरं आहे ते सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे, थोडंसं खाली न लागता. बघा आता मी खोबरं यामध्ये घातलेलं आहे. जर नारळ आदल्या दिवशी फोडलेला असेल ना तर त्याचं पाणी बरंचसं कमी होतं, म्हणजे सुकून गेलेलं असतं. आणि लगेच फोडल्या फोडल्या नारळ जर तुम्ही बर्फी बनवायला घेतली तर त्यामध्ये पाण्याचा अंश हा जास्त असतो, तर मग त्यावेळेस जास्त खोबरं सुकवावं लागतं. त्यामुळे तूप न घालता सुरुवातीला 1-2-3 मिनटं असंच मी खोबरं आहे ते सुरुवातीला भाजून घेणार आहे, त्यामुळे त्याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते निघून जाईल. आता बघा खोबरं मी 2-3 मिनटं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 चम्मच पोहे खायच्या चम्मचनी तूप घालून घेतलेलं आहे आणि ते तूप आपण सर्वत्र आता चांगलं मिक्स त्या खोबऱ्याला करून घेऊया आणि तसंच परत आपण 1-2 मिनटं हे असं परतून घेणार आहे. नंतर खोबऱ्याचा कलर आहे तो थोडा थोडा चेंज होत जातो, जसं ते वाफलत जाईल तसं तसं खोबऱ्याचा कलर येतो चेंज होत जातो आणि शक्यतो स्लो गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता बघा अशा पद्धतीनं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जी आपण पावडर घालून दूध घेतलं होतं 1 वाटी ते घातलेलं आहे, त्यावरती साखर घातलेली आहे. साखर सुरुवातीला मी 1 बाऊल घेतला होता तो घातला आहे आणि त्यानंतर परत मी अर्धा बाऊल साखर घेतलेली आहे तर तीही घालून घेणार आहे यावरती, कारण की 4.5 कप बाऊल हे खोबरं आहे तर त्याला 1.5 वाटी हे साखर असती ती बरोबर होते.
तर आता आपण ही साखर पण घातलेली आहे, तर ते आता थोडंसं पाणी सुटतं साखरेला आणि दूध घातल्यामुळे, तर आपण हे चांगलं आहे ते सुकवून घ्यायचं आहे. कमीत कमी एक 10 मिनटं जातात हे चांगलं सुकायला. थोडासा गॅस मिडियम करत करत परत स्लोवरती करत असं करत आपण हे ते सुकवून घेणार आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जी साई घेतली होती तर ती साई यामध्ये ॲड करून घेतलेली आहे आणि चांगलं आता आपण हे मिक्स करत खाली न लागता त्याच्यासाठी आपण सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे खाली आपली जी बर्फीचं खोबऱ्याचा किस आहे तो लागणार नाही आहे. सुरुवातीला थोडासा गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आपलं जे पाणी त्यात झालेलं आहे तर ते लवकर सुकलं जाईल. त्यानंतर मी 1 चम्मच यामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली. वेलची पावडर थोडी जास्त घालायची, त्यामुळे बर्फीला छान असा फ्लेवर येतो. बघा आता इथं साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि आपण त्यामध्ये दूधही घातलं होतं, साई घातली होती. तर आता थोड्या वेळात हे आटायला सुरुवात होईल. तर सुरुवातीला थोडासा गॅस फास्ट करायचा आहे आणि त्यानंतर सुकायला लागलं, खाली लागायला लागलं की मग आपण स्लोवरती करायचं आहे. आता सुरुवातीला मी इथं गॅस फास्ट केलेला आहे आणि आता आपण हे आटवून घेऊया. असं सतत हलवत राहायचं आहे, कारण की खोबरं खाली लागता कामा नये. थोडंसं जरी खाली लागलं तर त्याचा वास असतो तो मग अख्ख्या बर्फीला लागतो, त्यामुळे कंटिन्यू सतत हलवत आहे ते आपण हे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. बघा आता मी तर सतत हलवून घेत आहे आणि आता थोडासा गॅस मी मीडियम केलेला आहे आणि त्याच्यातलं पाणी आता थोडं कमी होत चाललेलं आहे. हे खोबरं आहे ते भाजून घ्यायला मला कमीत कमी 10 मिनटं लागलेली आहेत. तुम्ही बघू शकता आता जो खोबऱ्याचा चव आहे तो सुकायला सुरुवात झालेली आहे आणि खाली लागायला सुरुवात झालेली आहे. मी गॅस स्लो केलेला आहे एकदम आणि असंच आपण 2-3 मिनटं अजून परतून घेणार आहे. आणि एकदम असं ते घट्ट झालं, चमच्याला चिपकायला लागलं आणि हलवताना थोडंसं जड लागायला लागलं की समजायचं की आपलं बर्फी तयार झालेली आहे आणि तेव्हा आपण गॅस बंद करू शकतो. एकदम सॉफ्ट असतं त्यावेळेस ते बर्फी व्यवस्थित बांधली जात नाही. तर अशा पद्धतीने मी अजून 2-3 मिनटं चांगलं सुकवून घेतलेलं आहे ते आणि त्यानंतर एका ताटाला इथं तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे बॅटर आहे ते आपण याच्यामध्ये काढून घेणार आहे. इथं बघू शकता, इथं चांगलं इथं आता तुम्ही बघू शकता की बॅटरमध्ये अजूनही ओलसरपणा आहे, तर आपण ते अजून थोडंसं सुकवून घ्यायचं आहे आणि असंच सतत हलवत थोडासा गॅस मी कमी केलेला आहे आणि हे चांगलं सतत हलवून घेणार आहे, कारण की यामध्ये साखर आहे आणि खोबरं खाली लागलं जातं आणि थोडं जरी खाली लागलं तर मग त्याचा वास अख्खा आपल्या बर्फीला येतो. त्यामुळे सतत हलवत मी आता हे मिक्स करून घेणार आहे चांगलं आणि पूर्ण सुकायला कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात हे खोबरं. बघा आता व्यवस्थित चांगलं सुकं झालेलं आहे, यामध्ये पाण्याचा अंश आता अजिबात राहिलेला नाही आहे. आता आपण यामध्ये ताटामध्ये जे तूप लावून ताटाला घेतलेलं आहे त्यामध्ये हे बॅटर आहे ते सगळं काढून घेणार आहे. तिथं बघू शकता एकदम ड्राय झालेलं आहे आपलं, त्यामुळे काय होतं बर्फी सुकायला पण पटकन सुकते आणि जास्त सॉफ्ट राहत नाही. आणि जेवढं बॅटर तुमचं ओलं राहील तर मग बर्फी खाताना एकदम सॉफ्ट राहते.
तर बघू शकता आता आपण हे सगळं बॅटर आहे ते या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि असं चमच्याच्या साहाय्यानं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. एकसारखं चांगलं पसरवून घेतल्यानंतर मग एखादी वाटी घ्यायची आणि किंवा मग सपाट असं काही असेल तर त्याने पण तुम्ही त्याला स्प्रेड करू शकता. मी इथं वाटी घेते आणि त्या वाटीला आहे ना आपण तुपाचा हात लावायचा आहे आणि ते चांगलं आता असं मिक्स करून घ्यायचं आहे असं वरून थापून. त्यामुळे एका आकारात आपल्याला ज्या वड्या पाडायच्या आहेत त्या व्यवस्थित येतील. आता बघा चांगलं मी सरळ असं करून घेतलेलं आहे वरून आणि लगेच वड्या कापायला घ्यायच्या नाही आहेत. आता खूप गरम आहे तर थोडं एक 10 मिनटं आपण असंच हे थंड होऊ देणार आहे आणि त्यानंतर मग आपण वड्या कापायला घ्यायच्या आहेत.
इथं आता थंड करायला ठेवलेलं.
तर 10 मिनटं झालेली आहेत आणि सुरीच्या साहाय्याने आता आपण त्याच्या वड्या कापून घेऊया, कारण की एकदम पण सुकं झाल्यानंतर मग त्या वड्या कापता येत नाहीत, त्याचे तुकडे पडतील. तर त्यासाठी थोडंसं अर्धवट ओलं असताना आपण त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या मोठ्या पाहिजेत त्या आकारामध्ये वड्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. ही जी बर्फी आहे ती तुम्हाला आता नवरात्रीमध्ये ही सवाष्णी पूजन करतो किंवा कन्यापूजन करतो देवीला प्रसादासाठी असं बनवू शकता. जेव्हाही नारळ घरात शिल्लक असेल तर तेव्हा वेस्ट जाण्यापेक्षा तुम्ही असं बर्फी करून ती ठेवू शकता. कमीत कमी 8-10 दिवस ही बर्फी राहते चांगली. तर चला तर आता आपण वड्या कापून झालेल्या आहेत. आता यावरती थोडंसं डेकोरेशन करूया. तर त्यासाठी जे तुमच्याकडं ड्रायफ्रूट्स असेल तर ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्याच्यावरती लावून घ्यायचे. थोडंसं ओलं असतानाच लावलं ना तर मग ते व्यवस्थित चिटकून बसतं. तर त्यासाठी आता मी इथं या बिया आहेत त्या लावून घेते. बघा एकदम अप्रतिम असं दिसते की नाही आपली बर्फी. जेवढी छान दिसते तेवढी खायलाही खूप छान आणि टेस्टी लागते. चला तर मग या पद्धतीने नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये अशी बर्फी तयार करून बघा. आता आपली बर्फी नारळाची तयार झालेली एकदम अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.